तो काट के दिख रहा.
शनिवारी आमची हे होती शाळा. तर आमची शाळा सुटल्याच्या नंतर मला शाळेतल्या गर्ल्सनी धमकी दिली का आम्ही तुला घरी येऊन मारतो. तेव्हा माझी फ्रेंड पण होती माझ्या सोबत, तिला पण हे गोष्ट माहीत आहे. आणि ते नंतर मी मग घरी आली. एखादी वाजता ते मग आले दोघे जण. तर त्याने हे ठोकलं दार का दार खोल करून. तर मी दार खोललं तर ते दरवाजात ते उभे होते ते. तर ते म्हणाले की पाणी दे करून प्यायला. तर मी म्हणाली की तो तुम्ही अंदर या. तर ते अंदर आले ते आणि बसले ते चेअरवर. नंतर मी अंदर या आणायला गेली पाणी त्यांच्यासाठी ग्लासात. तर त्या मुलांनी माझे हे पकडले हात आणि तोंड झाकलं आणि मुलींनी तो पाण्याचा ग्लास ठेवून तिने माझे केस पकडून तिने भिंतीला डोके मारले माझेवाले. ना नंतर त्यावाल्या मुलींनी त्या ग्लासात गोळ्या टाकून आणि ते पांढरे मणी टाकून ते मला तिने जबरदस्तीने पाजले आणि मला बेडवर टाकलंय आणि माझ्या आईच्या दुपट्ट्या आणि माझेवाले पाय बांधले.
किती जण होते ते?
दोघे जण होते, एक मुलगा आणि एक मुलगी होती.
काय नाव होतं यांचं?
नाव नाही माहिती. तो तोंड पूर्ण बांधून होते ते वाले दोघे पण.
म्हणजे तुला का गोळ्या चारले?
हो.
हा?
हो.
असं माहीत झालं का पाच जण होते म्हणून?
नाही, दोघे होते आणि तिने मला त्या ग्लासात गोळ्या टाकून पाजलेलं ते आणि त्याच्यात मणी टाकले होते पांढरेवाले.
ते ते तिने मला पाजलं आणि बेडवर टाकलं आणि माझे गले पाय बांधले. नंतर त्या मुलांनी माझा वलवाला ब्लेडच्या पानानं ड्रेस फाडला. आणि नंतर मुलींनी मुलगी मला पकडली आणि मुलांनी माझ्या हातावर ब्लेडच्या पानांनी चिरा फाडल्या. नंतर माझ्या तोंडातून जे निघाले लागलं पांढरं, तर ते त्यांनी माझ्याजवळ एक चिठ्ठी टाकून ते चालले गेले.
तुला दवाखान्यात कोण आणलं मग?
मानाले दोरी दोरी.
आणि मानाले माझ्या दोरी बांधून होते. मुलांनी आणि मुलींनी बांधली होती दोघांनी.